नमस्कार मित्रो, स्वागत आहे तुमचे लाडके काका आवडते काका Marathi One Man Show चॅनलमध्ये. आणि आता आपण आहोत मस्तपैकी दादांच्या गावाकडे आणि दादांची गावरान गाय आहे. आणि आज दादा आणि ताई गेलेले आहे शेतामध्ये. हो, कलाटणी मारायला. कलाटणी म्हणजे ते शेतामध्ये ऊस लावायच्या अगोदर ते ट्रॅक्टरद्वारे कलाटणी करतात, ते करायला गेले आहेत. चला आपण पाहूया गावाकडे कलाटणी कशा प्रकारे असते. हो, हळूहळू आपल्या पण चॅनलला कलाटणी मारलेली आहे. हळूहळू आपला पण चॅनल हळूहळू ग्रो होत चाललेला आहे. हे तुमचंच प्रेम, तुमचं साथ लाभलेलं आहे तुमच्या लाडक्या काकांना. चला मित्रांनो, आता आपण जाऊया पाहायला दादांच्या शेतामध्ये. हो मित्रांनो, चला, लांब दिसतंय का तिकडे ऊस, तिथे पलीकडे आमच्या दादांचं शेत आहे. आणि आता आपण चाललेलो आहोत शेतामध्ये. बघा दादांचं शेत आहे आणि आमचे घरचे मंडळी बघा खुरपणी चालू आहे. स्वागत आहे तुमचे. तर बघूया आपण जाऊन ताई दादा काय करतात नक्की. कलाटणी म्हणजे काय. आमच्या दादांचा ट्रॅक्टर आलेला आहे, त्या ट्रॅक्टरचं काय काम चालू आहे शेतामध्ये. चला मित्रांनो. हो मित्रांनो, हा बांध आहे, इकडे भेंडी लावलेली आहे, इकडे मका आहे. हे बघा आमच्या भावकीचं घर आहे. ऊन बघा 11 वाजून गेलेले आहेत. आणि आता काकांचा मोबाईल राहिला होता आणि काका परत आलेले आहेत. आणि आपण चाललेलो आहोत आपली जोडी, शेतकरी जोडी अजय डॉट शिल्पा ढंटाडँग. हो, ढंटाडँग जोडी आहे. आता शेतातनं रस्ता आहे. बने रहो ब्लॉग पे मित्र. बघा गावाकडचं कसे शेती, कसं ऊन आहे. आणि ताई दादा पुढे गेलेले आहेत. तर आपण आता या ऊसाच्या शेतातनं जाणार आहोत. बघा हा आमचा स्पॉट, ह्या स्पॉटवर आम्ही व्हिडिओ काढला होता. चला मित्र, बने रहो ब्लॉग पे. चला आपण एंट्री मारलेली आहे ऊसाच्या शेतामध्ये. हो, बांधावरचा रस्ता आहे. असं शेतातनं आपण हळूहळू जाणार आहोत. आपल्या ताईदादा काय करतायत, कसली कलाटणी मारतायत पाहूया. कलाटणी म्हणजे काय प्रकार आहे, ऊस बांधणी मधला प्रकार आहे तो. ऊसाची शेती करायच्या अगोदर ते कलाटणी मारतात. असा शेतातनं आपण चाललेलो आहोत. बघा कसा आवाज येत आहे.
ही आमच्या दादांची शेती आहे ऊसाची. पलीकडे एक आमचं रान आहे, का शेत आहे. शेतामध्ये ऊस लागवडचं काम चालू आहे. तर बने रहो ब्लॉग पे. हो मित्र, बघा आता आपण शेतातून चालत आहोत. बघा कसे ऊस आडवे तिडवे आलेले आहेत मध्ये, त्यातनं वाट काढत काढत आपण चाललो आहोत दादांना भेटायला. हो, तुम्हाला पण उत्सुकता असेल, मलाही उत्सुकता आहे. ताई दादा शेतात काय करतायत पाहूया. चला मित्र, पाहत असाल तुम्ही, बघा ऊन पडलेलं आहे. हो, भरपूर चाललेलं आहे, चालत चालत आलेलो आहे. बने रहो ब्लॉग पे. हो मित्र, बघा कसा ऊस कसा पलटी मारलेली आहे. हो बघा आमच्या दादाचं ऊसाची शेती. आता आपण हे पाईपलाईन आहे. बघा, ऊस असून इकडे हा उभा आहे, तो पडलेला ऊस सरळ केलेला आहे. आता ह्या ऊसातनं बघा तुम्हाला हळूहळू ट्रॅक्टरचा आवाज येत असेल. अशा शेतातनं आमचं दादाचं दुसरं शेत आहे, त्या शेतामध्ये कलाटणीचं काम चालू आहे. हो, डोक्यावर ऊन आहे, भरपूर ऊन आहे. हो, इकडनं टन मारायचा आहे, हे उपळा आहे. हो, ऊसाला पाणी द्यायला लागतं मित्र. आमच्या दादांनी रात्रीचं लाईट येते तेव्हा रात्री इकडे वाफ्याला येतात. वाफ्याला म्हणजे पाणी सोडायला. हे पाणी मारून झालेलं आहे ऊस. तर बघूया दादा काय करतायत नक्की शेतामध्ये, कुठलं काम चालू आहे. अरे वा, बघा आमचे दादा बघा काय करत आहेत. हो, हे त्यांचं दादाचं शेत आहे, काळे काळे माती एकदम छानपैकी. आणि दादा ताई शेतामध्ये काम करत आहेत बघा. म्हणजे कलाटणी मारलेली आहे ऊसाची आणि त्यातलं गवत सगळे आमचे ताई काढत आहेत बघा, भरत आहेत. आणि आमचे दादा पण आहेत बरोबर. हो, ताई दादा आणि आमचे दुसरे दादा ट्रॅक्टरवर बसले आहेत, आमचे अनुज दादा खाली आहेत. अशा प्रकारे हे कलाटणीचं काम चालू आहे. एवढं मोठं रान आहे. आता यातलं सगळे जे गवत आहे हे सगळं काढायचं आहे, एवढं काढून झालेलं आहे. आमचे बाबा तिथं बसलेले आहेत. हो बघा, आता हे सगळं गवत बाजूला काढण्यात येत आहे आणि याच्यामध्ये आम्ही छानपैकी ऊस लावणार आहोत आणि तो ऊस अशा प्रकारे येईल. तर असे छान छान ब्लॉग बघण्यासाठी नक्की ब्लॉगला व्हिजिट करा, शेअर करा. चॅनलचं नाव आहे Marathi One Man Show. नक्की चॅनलला व्हिजिट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्र, बाय बाय.